तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आलाय, आंदोलकांच्या भेटी घेताय, काय नेमके विषय आहेत?
आज आमचे अध्यक्ष सुनील माने गेल्या कालपासून तिथं आंदोलन करतायत.
काय?
राज्यामध्ये ज्या पद्धतीने टेंडर काढली गेली, रस्ते करण्याचे आमिष दाखवले गेले, आता रस्ते बंद आहेत. टेंडर काढल्यानंतर अवास्तव टेंडर काढली गेली, त्याच्याबद्दलचा असताना जिल्ह्यातले सगळे रस्ते उकडून गेलेले आहेत 2 वर्षात टाकलेले आणि त्यामुळे लोकांचे अपघात होत आहेत. त्याच्यावर आमच्या अध्यक्षांनी आंदोलन केलं, त्याच्यामुळे कालपासून इथं या आंदोलनाला पाठिंबा दिलाच, परंतु मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी सहभागी झालेलो आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आता बैठक आहे. त्याचबरोबर इथं पाटणची लोकं, कोयनेच्या असलेल्या लोकांनी सुद्धा आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या असलेल्या आंदोलनाची मी दखल घेऊन आता ह्या विषय मी त्या ठिकाणी मांडणार आहे. रमेश उबाळे बाजूला बसलेले आहेत, त्यांचासुद्धा म्हणजे जिल्ह्यामध्ये जी लोकं आंदोलनाला बसले हे सरकारचा प्रशासनाचा जाचक त्रास आहे या माध्यमातून ती बसलेली आहेत. मला वाटतं की विरोधी पक्ष म्हणून नव्हे, ते या सातारा जिल्ह्यातला एका पक्षाचा नेता म्हणून या सगळ्यांचा आवाज हा प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे.
साहेब, मग महत्त्वाचा मुद्दा आहे, कोरेगाव ते वाठार रस्ता असेल किंवा कोरेगाव ते रहिमतपूर रस्ता असेल, अतिशय रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. काल परवा तुमचे जे विरोधी आमदार आहेत त्यांनी कलेक्टरांसोबत बैठक केली. त्या बैठकीत एकच मुद्दा आला, बातम्या आल्या की सातारा लातूर रस्त्याच्या संदर्भात त्यांनी बोलले, पण ह्या रस्त्या बाकी रस्त्यांवर बोलत नाहीत. नेमकं काय
आहे? टेंडर काढून फक्त एक्सिलन्स अमाऊंट घेण्यासाठी फक्त खोदून ठेवलेला आहे. त्यांना जनतेची काय पडलेली नाही, कॉन्ट्रॅक्टरला कोणाचं पडलेलं नाही. या सगळ्यांनी निवडणुकीला पैसे काढण्याच्या संदर्भातला हा काम केलं का अशी शंका लोकांमध्ये चर्चेमध्ये आहे. आता आज मीटिंग काय होते बघतो, आता मीच दांडका हातात घेणार आहे आणि सगळ्यांना सरळ करणार आहे. आता आज मीटिंग काय होते बघतो, आता मीच दांडका हातात घेणार आहे आणि सगळ्यांना सरळ करणार आहे.